स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी.
मी मागे एकदा अनुभव शेअर केला होता.
हां.
बरेच दिवस झाले त्याला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग आता सगळं सगळं व्यवस्थित झालंय.
अच्छा, म्हणजे काय झालं होतं?
काय म्हणजे मुलगा व्यसन करत होता. आर आर्मी रिटायर होता, लई त्रास झाला.
अरे बापरे! अरे, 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 अरे! हां, हां.
परीक्षा दुसऱ्या सर्व्हिससाठी परीक्षा देत होता.
अरे बापरे! हां, हां.
एक दोन एक दोन मार्कात जात होता.
अच्छा. हां, हां.
आता सगळंच व्यवस्थित झालंय. व्यसन पण क्लिअर बंद नाही.
काय म्हणता?
कमी बंद नाही, कमी झाले, कमी झाले.
अच्छा, अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हां. काय केली सेवा?
कमी झाले. सेवा केंद्रे दादाने ती मिर गुळ घालून काढा द्यायला सांगितलेला.
हां, हां. मग तो चालूच ठेवा ना ताई.
तो काढा देत होतो.
हं.
आणि रत्नागिरीला आता जिल्हा परिषद मध्ये आहे सर्व्हिसला.
अच्छा. हां.
आणि सगळं व्यवस्थित आता चालू आहे. पण कसं झालंय की अ, त्रास हा आहेच.
अच्छा. हं.
नातू तर पंधरा सोळा वर्षाचा इतका त्रास देतो, दमवतो. मग त्याच्यासाठी
काय दमवतो म्हणजे?
हट्टीपणा करतो हो.
अच्छा, अच्छा. हां, हां. मग त्याची आई?
मग म्हणलं जरा मग सगळीच आता ते रत्नागिरीला आहेत फॅमिली.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
बाबा बरोबर गेलेत सगळीच आत्ता. पंधरा दिवस झाले गेलेत आत्ता.
अच्छा.
बाबा चार महिने झाले गेलेले.
अ.
मग ते पोटाचा हाल होतोय म्हटल्यावर आत्ता सगळेच गेले.
हं, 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 हं.
मी तर एकटी असते घरी.
अच्छा, अच्छा, अच्छा. होईल ताई सगळं. हं. सेवा चालू ठेवा हां.
हं. हं.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
मग मला जरा हे पाहिजे होता आजी अं, ते अजित दादांचा नंबर.
मेसेज करा, पाठवते मी हां.